राहुरी शहरामधील सौ भागीरथीबाई तनपुरे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे वार्षिक स्नेह संमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यार्थिनींनी उत्तम सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली आहेत. राहुरी शहरामधील मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या सौ भागीरथीबाई तनपुरे प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी शाळेमध्ये वर्षभरामध्ये घेण्यात आलेल्या स्पर्धांचं बक्षीस वितरण करण्यात आलं. तसेच चिमुकल्यांपासून ते उच्च माध्यमिकमधील सर्वच विद्यार्थिनींनी देशभक्तीपर, धार्मिक, सामाजिक, बेटी बचाओ बेटी पढाओ, मराठी लावणी, कोळी गीतं तसेच समाजसुधारक नाटिका सादर करून सर्वांचीच मने जिंकली आहेत. या दरम्यान विद्यार्थिनींवरती बक्षिसांचा वर्षाव देखील झालाय. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, पालक यांनी मोठे कष्ट घेतलेत. यावेळी प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ आशा राहिंज मॅडम यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज या ठिकाणी डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे ग्रामीण शिक्षण संस्थेच्या वतीने दादासाहेबांची जयंती सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे सांस्कृतिक कार्यक्रम आणि पारितोषिक वितरण समारंभ झाला. यामध्ये सर्व विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेतला, पालकांनी पण सहकार्य केलं. त्याचप्रमाणे शिक्षकांनी आणि ऑडिओग्राफर यांनी चांगल्या प्रकारचे या ठिकाणी सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी त्यांनी या मदत केली आहे.
महेश दाणे, सी 24 तास, राहुरी. सबस्क्राईब करा सी 24 तास यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी.